आहे. कोणी सांगू शकेल का याच्यामध्ये किती वाक्य आहे? तर तुम्हाला सांगते, हे एकच वाक्य आहे. प्रास्ताविक हे एकच वाक्य आहे आणि या एका वाक्यावर पूर्ण देश चालतो. म्हणजे संविधान सांगायला खूप, मी तर म्हणन खूप वेळ लागेल संविधान सांगायला. आज मी फक्त एका ओळीवर बोलणार आहे. तर तुम्ही विचार करू शकता संविधान काय असेल, संविधान कशासाठी वाचायचं. आज आपण इथं अनेक कार्यक्रम घेतले, पोतराज असेल, जोगतीन असेल, देवदासी असेल, या सगळ्यांवर बंदी आहे. संविधानामध्ये या सगळ्यांवर बंदी आहे. पोतराज स्वतःच्या पाठीला मारून घेतो, त्याला किती त्रास होत असेल हा बाबासाहेबांनी विचार केला.
त्यांचा
जोगतीन असेल किंवा देवदासी असेल, जी देवीच्या नावाने सोडली जायची आणि तिचा उपभोग अनेक लोक घ्यायचे, म्हणजे ती समाजाच्या मालकीची बाई व्हायची. ती एका तिला लग्न करायचा अधिकार नसायचा, काहीच नसायचा.
इकडे घेऊन अलीकडे घेऊन पाहिजे. अगं बाई, अलीकडे घेऊन, हा अलीकडे घेऊन फोन त्यांचं सगळं इकडेच राहील.
कुणीही यावं आणि उपभोगून जावं. स्त्री ही उपभोगाची गोष्ट आहे का, असा प्रश्न त्यांना पडला आणि म्हणून त्यांनी स्त्रियांना समान अधिकार दिले, मतदानाचा अधिकार दिला पुरुषांबरोबरीने. अमेरिका हा देश तुम्ही प्रगत मानता, पण अमेरिका या देशामध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली, जी की मेहनत आपल्या कुणालाच घ्यावी लागलेली नाही आणि म्हणून आपल्याला त्याचं महत्त्वही वाटत नाही.
ते आजी नको येऊन देऊ.
मतदान आहे, मतदान आहे. आपण एक पाय पायात चप्पल घालतो, पुढे निघतो आणि लगे आपल्या नवऱ्याला विचारतो की कशाला मतदान करू हो? मग आपला देश मागास राहण्याचं कारण राहण्याचं कारण हे आहे. संविधान एवढं उत्कृष्ट आहे की मी सांगू शकते की संविधान पूर्ण जर अंमलबजावणी संविधानाची झाली तर संविधान आपल्याला खूप लांबपर्यंत नेऊन ठेवेल.
फोटो काढ,
आता संविधानाचा अमृत महोत्सव आहे, फक्त अठ्ठावन्न वर्ष झालेले संविधान तयार करून.
फोटो काढ ना. कोणाचा फोटो काढ ना. या असं बोट केलाय.
बघा किती परिस्थिती बिकट होती स्वातंत्र्य मिळाल्यावर, अन्न पाण्या वाचून लोक मरत होते, अशी परिस्थिती होती.
कोणाचा? बाप्पा जाऊ दे.
त्याच्यानंतर अठ्ठावन्न वर्षात आपण खूप प्रगती केली, खूप प्रगती केली, तरी सुद्धा संविधानाचे अनेक कलम अजून सुद्धा लागू झालेले नाही.
माझ्या पाठीवर तिथं एकदम लाल लाल रक्त खाजवी.
आणि संविधान ओबीसी समाजासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी समाजाचा कलम लिहिण्या अगोदर तीनशे चाळीस हे कलमान्वये आपल्याला आरक्षण दिलेलं आहे.
अरे ब्लाऊजच्या आतमध्ये
आता जो आरक्षणाचा गोंधळ सुरू होता की नाही, त्या आरक्षणाच्या गोंधळामध्ये आपण कशा बाजूने लढलो? ओबीसीचं आरक्षण का टिकलं? संविधानामुळे टिकलं. मग ह्या अभ्यास जर आपण आधी केला असता तर संविधानावर, आपल्या आरक्षणावर आज अशा प्रकारे कोणी सुद्धा हमला करू शकलं नसतं. म्हणून संविधान वाचायचं, विद्यार्थिनींनी वाचायचं, मुलांनी वाचायचं, मुलींनी वाचायचं, स्त्रियांनी वाचायचं, कामगारांनी वाचायचं. पण आता ही जबाबदारी आमच्यासारख्या नोकर नोकरदार वर्गावर आहे, शिक्षित लोकांवर आहे.
डान्स झाला का?
कारण हे संविधान तुम्ही जर हातात घेतलं तर ते काही पूजा करायचं नाहीये.
कसा केला?
अनेक असे ग्रंथ आपल्या घरामध्ये आहे, भगवद्गीता असेल, गीता, तुमचे काय काय ग्रंथ आहे ते आहेत, त्याची आपण पूजा करतो, पण ते वाचायला पाहिजे आपण. त्याच्यामध्ये माझ्याविषयी काय दिलं, माझ्याविषयी त्याच्यामध्ये काय दिलं, का आज आपण बाजूला बसतो? नैसर्गिक आहे, पिरियड्स येणं नैसर्गिक आहे, तरी आपण बाजूला बसतो. मला सांगा, ज्या बाईला पिरियड आले नाही त्या मुलीशी कोणी विवाह करेल का हो? ते जन्मच त्या तिच्या रक्ताने झालेला आहे. ते अशुद्ध रक्त नसतं, ते शुद्ध रक्त असतं. हा विज्ञान, हे सायन्स आपण अगोदर शिकलं पाहिजे. आणि यांना हे सगळं चालत होतं, तिकडे हे चालणार नाही, इकडे हे चालणार आहे. का? कारण यांनी आपल्याला माणूस म्हटलेलं आहे. या सगळ्या लोकांनी आपल्याला माणूस म्हटलेलं आहे. धर्माचं जे जे कोणते धर्म आहे, सगळे धर्म म्हणते मी, कोणत्या धर्माविरुद्ध नाहीये. हिंदू धर्म असेल, जैन असेल, बौद्ध असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, प्रत्येक धर्मामध्ये स्त्रियांना दुय्यम लेखलेलं आहे. आपण आता इथं विविध धर्मीय लोक आहे म्हणून मी सांगते की आपल्याला प्रत्येक धर्माने दुय्यम लेखलेलं आहे आणि त्यामुळे आज आपण मागे आहोत. धर्म कोणत्या ईश्वराने लिहिला नाही? महात्मा फुले म्हटले, मी नाही म्हणत. महात्मा फुले म्हटले की कोणता ईश्वर आलता म्हणे लिहायला? धर्म कुणीतरी माणसाने लिहिला. पुरुष आधी शिकत होते आणि शिकलेल्या लोकांनी मग महिलावर काय केलं, तशी बंधनं आणली. आणि ती बंधनं आणल्यामुळे अक्षरशः मनुस्मृतीच्या काळामध्ये बाईला घराच्या बाहेर पडायचंच काय, काही सुद्धा तिला अधिकार नव्हता. मग ते सावित्रीमाईने संविधान नसताना घराच्या बाहेर पडली, म्हणून आज संविधान सांगण्यासाठी मी तुमच्या समोर येऊ शकले. एवढं त्यांचं आपल्यावर प्रचंड उपकार आहेत की हे उपकार आपण कधी सुद्धा फेडू शकणार नाही. परंतु मग मला असं वाटतं की आपण त्यांचे विचार आधी स्वीकारले पाहिजे. आपण प्रतिमा बसवतो, सगळं काही करतो, जयंती साजरी करतो, त्याच्यानंतर पुण्यतिथी साजरी करतो, सगळं करतो, पण विचार घेतला का, कृती केली का? आज मी हे तुमच्या समोर बोलत असेल तर तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही देवाची पूजाच करत नाही का, तुमच्या घरी देवच नाही का? मला हा सांगण्याचा अधिकार का मिळाला? कारण मी नाही करत आणि मला असं वाटतं मी नाही करत म्हणून माझं काही वाईट झालेलं नाहीये. हेच माझे देव आहेत. आता जर कार्यक्रम होता आमच्या घरी, छोटे खाणी कार्यक्रम ठेवला, ताई आल्या होत्या, तर त्यांनी बघितलं की आमच्या घरी कोणचे सुद्धा देव नाही. त्या सगळ्या घरात फिरून आल्या, म्हणल्या मॅडम तुमच्याकडे देवघर नाहीये. मी म्हणलं ताई तुम्ही आत्ता पाहिले नाही, म्हटलं आपले देव बाहेर आहेत. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले हे आमचे देव आहेत म्हटलं. का? कारण त्यांनीच आपल्याला घडवलं, वाढवलं, लिहायला वाचायला शिकवलं, हा विचार पुढे न्यायला शिकवलं. हे संविधान म्हणजे काय, ते आपल्याला संविधान तेव्हा पण होतं. कसं होतं ते महात्मा फुलेंच्या विचारात होतं. त्यांच्या विचारात होतं की स्त्रीला आधी शिकवलं पाहिजे म्हणजे परिवार बदलेल. आज कोणताच पुरुष म्हणत नाही की स्मशानभूमीत ताई, मी एक जिथं जागतं उदाहरण सांगते, माझेच नातेवाईक आहेत, ती अवघ्या चाळीस वर्षाची मुलगी, तिचे पती वारले. जेव्हा स्मशानभूमीत आम्ही गेलो तर तिच्या आईने स्मशानभूमीतच तिची टिकली काढली.
मला इतकं वाईट वाटलं ना, ही स्मशानभूमीतली काढलेली टिकली घरी गेल्यावर सुद्धा काढू शकता तुम्ही. तिला तिची जी जी परिस्थिती थोडी बदलू द्या ना. तिच्या पायातले जोडवे काढता. जेव्हा तिला नवरा असतो तेव्हा तिने जर टिकली दर्शक जरी पडली तर बाई तुझी टिकली पडली, का जोडे पायात घातले नाही, का चैन घातले नाही, हातात बांगड्या घातल्या नाही. अरे ही तर आपल्या गुलामीची प्रतीक आहे. पहिली गोष्ट, ज्याला ज्याला वाईट वाटेल की मी विधवा झाल्यावर माझं सुवासनीचं सगळं काही काढून घेतलं, त्याला मी पहिल्यांदा सांगाल की काहीच नाही, ही सगळी आपली गुलामीची प्रतीकं आहेत. आणि मला सांगा, नवऱ्याच्या गळ्यात काय असतं हो लग्न झाल्यावर? हातात काय असतं, पायात काय असतं? म्हणजे स्त्री तुझ्या बांगड्या वाजल्या का तर ते लक्षात आलं पाहिजे घरातल्या लोकांना. म्हणजे त्या मनुस्मृतीने सांगितलं.